आणि पॅकेजिंग मशीन्स आणि धूपबत्ती मशीन्ससुद्धा डेव्हलप केली. लिक्विड फिलिंगचं याचं इन्क्युबेशन झाला, एंटरप्रेन्युअर्स तयार झालं. तुम्हाला इंटरेस्टेड असेल समबडी तर ते तुम्ही घेऊ शकता. पहिले लद्दाखचे लोक हातानेच काम करत होते. पहिले एक सेंटर ओपन केला, नंतर दुसरं ओपन केला, ते गव्हर्नमेंटला त्याचे फंडिंग करून आता बाकीचे सेंटर्स ओपन केले. मुख्य उद्देश म्हणजे ते हाताने डिजिटल रिड्यूस करून आपण त्यांचं रेव्हेन्यू जनरेशन वाढवू शकतो. काही ट्रेनिंग आहे. एक बेसिकली एल ई डीचं ट्रेनिंग आहे, एल ई डी वेगवेगळे लाईट्स तयार करण्याचं, सोलार बेस्डचं L E D, P C B डिझाईनिंगचं training आहे. आणि आम्ही हे ट्रेनिंग वेगवेगळ्या क्षेत्रात देतो आणि जेलला सुद्धा ट्रेनिंग दिले आहे. अमरावती जो सेंट्रल जेल आहे ते एल ई डी लाईट करण्याचं आम्ही ट्रेनिंग तिथे दिले. आज पूर्ण प्रिझनचे L E D light repairing सर्व्हिसिंगसाठी तिथं येतात आणि जेव्हा प्रिझनर बाहेर निघतो तो सुद्धा स्वतः उद्योग काही सुरू करू शकतो त्या उद्देशाने. हे बायोमास आणि एक फर्नेसचं काम केलं आहे. नेक्स्ट, हे पाहिलं असून तुम्ही एल ई डीचा मी पूर्ण व्यवस्थितपणे केलं होतं. एल ई डी खूप मोठं सक्सेस मिळालं होतं त्यावेळेस आम्हाला. नेक्स्ट, त्यानंतर रूफटॉप पी एम सूर्यघर योजना आली ना, त्याचं सुद्धा आपण ट्रेनिंग आपण लॉन्च केलं. आणि आता आम्ही इलेक्ट्रिक व्हेकल मेंटेनन्स आणि कोल्ड स्टोरेजचं सुद्धा सुद्धा काही दिवसात ट्रेनिंग लॉन्च करत आहे. एक डिव्हिजन पुन्हा दोन मिनिटात, एका मिनिटात तुम्हाला माहिती देतो. एक मॅनेजमेंट अँड सिस्टीमचं एक डिव्हिजन आहे आमचं. ते बेसिकली सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर काम करतात. त्यांचे दोन वेबसाईट्स आहे. एक रुरल हाट वेबसाईट, ज्याच्यावर तुम्ही प्रॉडक्ट डायरेक्ट जो कोणी एंटरप्रेन्योर आहे तो प्रॉडक्ट त्याच्यावर लॉन्च करू शकतो आणि ज्याला पाहिजे असेल तो डायरेक्ट तो विकत घेऊ शकतो. त्यातला मधातला जो कन्सेप्ट होता तो आपण हे काढलेला आहे. थर्ड जे आहे, नेक्स्ट, उद्यमी सहाय्य. उद्यमी सहाय्य म्हणजे लोक कोणांना मशीन संदर्भात किंवा कन्सल्टेशन करायचं असेल तर त्याच्या संदर्भात सुद्धा ती वेबसाईट एक डेव्हलप केली आहे. डायरेक्ट जर कोणाला काही कोणत्या इंडस्ट्रीज किंवा कोणता कन्सेप्ट लॉन्च करायचा आहे, काही डेव्हलपमेंट्स करायचं आहे मशीन संदर्भात, रॉ प्रॉडक्ट रॉ मटेरियल संदर्भात, तर त्यासाठी ह्या मशीन ती वेबसाईट डेव्हलप केली आहे. आणि बाकी मेजर काम त्यांचं सर्व्हिस अँड सपोर्ट. त्यांचे सुद्धा काही ट्रेनिंग प्रोग्राम आहे. स्मार्टफोन रिपेअरिंगचा आहे, डिजिटल मार्केटिंगचा सुद्धा आहे, कॉम्प्युटर अँड हार्डवेअर नेटवर्किंग. तर ही थोडी तुम्हाला ब्रीफ माहिती दिली आहे. तुम्ही जर कोणी इंटरेस्टेड असाल तर केव्हाही एमगिरीला येऊ शकता, व्हिजिट देऊ शकता आणि व्हिजिट दिल्यानंतर तुम्ही ट्रेनिंग प्रोग्राम करून स्वतःचं एंटरप्राईजसुद्धा डेव्हलप करू शकता. काही काही खूप छोटे छोटे प्रोग्राम दोन दिवसाचे, चार दिवसाचे, पाच दिवसाचे असे वेगवेगळे ट्रेनिंग प्रोग्राम.
ऑफिस कुठे आहे सर?
तर शॉर्ट पिरियड होता, सांगण्याचा प्रयत्न केला. भरपूर काही तुम्हाला समजलं अशी अपेक्षा करतो. जर नाही तर तुम्ही ऑलवेज welcome to एमगिरी, तुम्ही केव्हा येऊ शकता वर्धेला.
सर, हे ट्रेनिंग पेड असतात का अनपेड असतात?
चला, काय काय खूप मिनिमम फीज असतात, पाचशे हजारपासून आमचे फीज चार्जेस, खूप काही फीज चार्जेस नाही.
ट्रेनिंग जे असतात का पेड?
ऑफिस कुठे आहे सर? ऑफिस ऑफिस कुठे आहे?
हा ॲड्रेस वर्धा, वर्धा वर्धेला वर्धेला आल्यावर तुम्ही एमगिरी जर केलं, माझा नंबरही लिहू शकता तुम्ही, nine eight five zero आहे का? आहे स्लाईडमध्ये nine eight five zero two seven one five one six Sachin Rao, two seven one five one six nine eight five zero two seven one five one six. हां, आम्ही तुम्हाला डिझाईन देऊ, तुम्ही फॅब्रिकेट करा ना, तुम्ही पहिले ट्रायलला घेऊन जा. आम्ही प्रॉडक्ट प्रोडक्शन नाही करत, आम्ही एंटरप्रेन्योर तयार करून द्यायचं. आम्ही तुम्हाला डिझाईन देऊ, सगळं देऊ, पहिले तुम्ही यूज करा ते.
सर, हे रुरल हट जे आहे त्याच्यामध्ये सर सेलिंग करण्यासाठी जी एस टी नंबर लागतो वगैरे असं आहे का?
रुरल वेबसाईटवर का रजिस्ट्रेशन करण्यासाठी? नाही नाही, ते वीस लाखापर्यंत जी एस टीचं काही आवश्यकता नाही. ते तुम्ही डायरेक्ट फ्री ऑफ कॉस्ट त्याच्यावर हे करू शकता. प्रशांत, आता तुम्हाला केमिकल आणि बायोवर थोडं दहा मिनटं थोडा आम्हाला वेळ वाढवा लागेल असं वाटतं मला. दोन दोन मिनिट पण आम्ही प्रयत्न करू लवकरात लवकर. एक इसेन्शियल ऑइलवर तर पाच चांगला एक प्रोग्राम आहे तुमच्या इथे, तुमच्याकडे ऑलरेडी मोसंबीचा आणि हे आहे.
हां, नमस्कार. हो, अ, धन्यवाद. अ, महात्मा फुले कृषी प्रतिष्ठाननी आम्हाला ही संधी दिली की तुमच्यासमोर सगळ्या आमच्या टेक्नॉलॉजी एमगिरीच्या प्रेझेंट करायची, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अ, मी अ, सर, आमचे Sachin sir, principal scientific officer, मी केमिकल डिव्हिजनमध्ये सिनियर सायंटिफिक ऑफिसर आहे. तर अ, दोन डिव्हिजनची मी तुम्हाला माहिती देणार आहे. नेक्स्ट. बेसिकली आम्ही अ, चार सेक्शनमध्ये काम करतो. पहिलं सेक्शन आहे की तुमच्याकडून काही प्रॉब्लेम येत असेल, तुम्हाला काही डेव्हलपमेंट करून पाहिजे असेल, तर ते प्रॉब्लेम घेऊन आम्ही त्याच्या अकॉर्डिंगली तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो by using our engineering technology सगळं काही. तर नियर अबाउट नाईंटी पर्सेंट जेवढे रुरल रिजनमधून प्रॉब्लेम येतात त्याचे आम्ही सोल्युशन दिलेले आहेत. मोस्ट ऑफ सचिन सरांचं जे डिव्हिजन आहे, अ, त्यांनी सगळ्यात जास्त रुरल इंजिनिअरिंगचे आणि ग्रामीण भागाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. केमिकलचे पण आम्ही बरेचसे सॉल्व्ह केलेले आहेत. नंतर क्वालिटी टेस्टिंग पॅरामीटर्स, म्हणजे तुमच्याकडे फूड सॅम्पल आहे, सॉईल सॅम्पल आहे, वॉटर सॅम्पल आहे, याचं ॲनालिसिस करून पाहिजे. काही लोकांनी आता ज्वारीचे प्रॉडक्ट बघितले मी आता, त्याचं ॲनालिसिस करून पाहिजे, एनर्जी कंटेंट किती आहे, कार्बोहायड्रेट्स किती आहे, त्याचं पूर्ण ॲनालिसिस आम्ही करून देतो. आणि फी जी आहे इंडियामध्ये तुम्हाला एवढी कमी फी कुठेही मिळणार नाही, म्हणजे सगळ्यात कमी रेट आहेत पॅरामीटरचे. नंतर आम्ही ज्या टेक्नॉलॉजी डेव्हलप करतो ह्या टेक्नॉलॉजी डेसिमिनेशन झाल्या पाहिजे रुरल रिजनमध्ये, ग्रामीण भागात, त्याच्या अकॉर्डिंगली आम्ही कामं करतो. जेवढे काही आर अँड डी प्रोजेक्ट आमचे कंप्लीट होतात ते रुरल रिजनमध्ये जायलाच पाहिजे, तो एक आमचा अँगल असतो. नंतर हां, ठीक आहे. प्रॉडक्ट कुठले प्रॉडक्ट आतापर्यंत आमच्याकडे आम्ही डेव्हलप केले? सगळ्या प्रकारचे soap, transparent soap, herbal soap, हे सगळे सोप आम्ही बनवतो. आणि तुम्हाला कुठला सोप बनवून पाहिजे असेल तुमच्या फ्लेवरचा अकॉर्डिंगली, तर तो तो बनवून घेऊ शकता तुम्ही आणि तो त्याचं तुम्ही एंटरप्राइज क्रिएट करून तुम्ही मार्केटमध्ये आणू शकता. नंतर shampoo, handwash, cleaning products, next slide, detergent powder, toilet blower cleaner, floor cleaner, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही ट्रेनिंग देतो. ॲक्च्युली हे प्रॉडक्ट पण डेव्हलप केले आणि हे बी I स्टँडर्डनुसार आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्या टेस्टिंगसाठी पॅरामीटरमध्ये ते अडकणार नाही. कोणी ॲनालिसिस करून मागितलं तर आमच्याकडून ते ॲनालिसिस रिपोर्ट तुम्हाला दिले जातील आणि कोणी कुठला ऑब्जेक्शन घेणार नाही त्याच्यात. नेक्स्ट. हे प्रॉडक्ट आहेत आमचे सगळे, फ्लोअर क्लिनिंग आणि मॉस्किटो रिपेलंट, हे सगळे प्रॉडक्ट आहेत. नेक्स्ट. ॲडेझिव्ह बनवतो, कॉस्मेटिक क्रीम्स, हे सगळे आम्ही बनवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं एक पेटेंटेड झालेलं आहे ह्याच्यात गोट मिल्क सोप, जो स्पेशालिटी सोप आहे, म्हणजे बकरीच्या दुधापासून तो सोप बनवलेला आहे. आणि तो स्पेशालिटी सोप असा आहे की सोरायसिस आजारावर तो दोन तीन वर्ष जर तुम्ही यूज केला तर तो हळूहळू कमी होतो आजार. तर तो एक आमचा पेटेंटेड प्रोडक्ट आहे. बाकीचे जे प्रॉडक्ट आहेत, कॉस्म टॉयलेट क्लिनिंग एजंट जे सगळे आहेत, हे सगळे तुम्हाला दुसरे पण प्रोसेस मिळू शकतात, पण आमची एक पर्टिक्युलर प्रोसेस आहे, पर्टिक्युलर ट्रेनिंग आहे, त्याच्या अकॉर्डिंगली देतो आम्ही, तेवढे स्टँडर्ड मेंटेन करतो आणि ते तुम्हाला ट्रेनिंगच्या ह्याच्यात डिसिमिनेट करतो. हे एंटरप्रिनियर बनलेल्यांचे प्रॉडक्ट आहेत, ज्यांनी आमच्याकडे ट्रेनिंग घेतलं आणि ते त्यांनी स्वतःचा बिझनेस व्यवसाय सुरू केला. असे सोळा लोक आहेत. तुमच्या वाशिम डिस्ट्रिक्टमध्ये एक आहे कृष्णाजी, त्यांचं आता one point seven five C आरपर्यंत त्यांचा बिझनेस केला. एक अकोल्याचा एंटरप्रिनियर आहे, त्याचा टेन सी आरपर्यंत बिझनेस केला. असे सोळा जण आहेत की जे या प्रॉडक्टमध्ये त्यांनी ट्रेनिंग घेतलं आणि पुढे गेले आणि खूप छान पद्धतीनं पुढे गेले. नेक्स्ट. तर याच्यात हे क्वालिटी टेस्टिंग गायडन्स, हे सगळे पॅरामीटर आम्ही spices, organic food, honey, oils, fats, food grains, cereals, हे सगळ्यांचे आम्ही पॅरामीटर टेस्ट करून देतो. नेक्स्ट. जर तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे असेल, बरेचसे डिग्रीचे स्टुडंट आहेत. आता तुमच्या ह्याच्यात एक तुमचं सवड, तुमच्या ऑर्गनायझेशनचं नाव काय? सावड, सॉरी, सावड. सावडचं पहिलं उद्देश मला त्याच्यात दिसलं की जे विद्यार्थी आहेत त्यांना उद्योजकता निर्माण करता यावी, त्यासाठी भरपूर आमच्याकडे असे ॲनालिसिसचे इक्विपमेंट आहेत. तिथं आम्ही पंधरा दिवसाचं ट्रेनिंग देतो, जेणेकरून ते त्या ॲनालिसिस इक्विपमेंटला यूज करू शकतात, मीन्स त्यांचं स्किल वाढवू शकतात आणि बाहेर ठिकाणी पण ते जॉबला त्या ॲनालिसिसच्या ट्रेनिंगच्या बेसवर करू शकतात. तर हे सगळे ॲनालिसिससाठी इक्विपमेंट आमच्या लॅबमध्ये अवेलेबल आहेत. नेक्स्ट, ट्रेनिंग आम्ही दोन ह्याच्यात देतो. एंटरप्रिनियरशिप डेव्हलपमेंट, जे की मी तुम्हाला सांगत आहे की सोळा एंटरप्रिनियर बनले, तर ह्या सेक्शनमध्ये आमचे ते ई डी पी सेक्शनमध्ये झालेले आहेत. मॅडमनी सांगितलंच आहे की ई डी पी आमचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर गांधीजीच्या ह्या एकोणीसशे छत्तीसच्या पासून सुरू झालेल्या संस्थेत ई डी पी हा प्रोग्राम गेली पन्नास वर्षापासून चालू आहे मॅडम. तर माझ्या डिव्हिजनचे फक्त सोळा आहेत, तुम्ही बाहेर डिव्हिजनचे मध्ये गेले असाल तर तीनशे एंटरप्रिनियर बनलेले आहेत ई डी पी थ्रू. आणि एस डी पी म्हणजे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम, जे काही टेक्निक्स आहेत त्या टेक्निक्स आम्ही तिथं शिकवतो. नेक्स्ट,
कशावर लाईव्ह केलं तुम्ही? फेसबुकवर?
हे ट्रेनिंगचे पहिले आहे ट्रान्सपरंट सोप, त्याचं
नाही, आता युट्यूब लाईव्ह युट्यूब लाईव्ह
चॅनलचं नाव?
मिनिमम जे आहे टेन standard आम्ही घेतो, तीन दिवसाचं training, toilet soap, liquid soap, cosmetic cream, shampoo, mosquito repellent.
Surya Farms, Surya Surya Farms.
आणि हे सगळे ग्रामीण भागातले भरपूर लोक, म्हणजे मेट्रो सिटीतून कोणी येत नाही आमच्याकडे, मॅक्झिमम ग्रामीण भागातले लोक येतात आणि त्याच्यातला सक्सेस रेट जवळपास टेन पर्सेंट आहे. मॅडमनी सांगितलं प बत्तीस पर्सेंट, खूप चांगला त्यांनी अचीव केला, त्यांचं मेकॅनिझम पण त्या दृष्टीनं आहे. पण आमचं एवढं म्हणजे समजा शंभर लोक ट्रेन होत असतील, त्याच्यातले दहा लोक बिझनेसमध्ये जातात, व्यवसायात जातात.
Kitchen.
Skill डेव्हलपमेंटमध्ये हे इक्विपमेंट्स आहेत, याचे ट्रेनिंग आम्ही देतो. त्याच्यात A S, atomic absorption spectroscopy, F T I R, ह्या सगळ्या ॲनालिसिसला लागणारे इक्विपमेंट आहेत. ही लॅब आहे आमची, इथं आम्ही सगळं आर एन डी करतो. ही ॲनालिसिस लॅब आहे, इथे हे इक्विपमेंट जे आहेत ते आम्ही दाखवतो. हां, नेक्स्ट, कन्सल्टन्सी. कुठल्या इंडस्ट्रीचा कोई काही प्रॉब्लेम असेल, काही ट्रबल शूटिंग असेल तर तो आम्ही सॉल्व्ह करून देतो.
सबस्क्राईब केलं? नोटिफिकेशन.
त्याचं कन्सल्टन्सी चार्ज घेतो आम्ही. तो चार्ज पण बाकीच्या जसं I I T एन्स घेतात दहा कोटी, पाच कोटी, पन्नास लाख, त्या पद्धतीनं नाही. आमचा दहा लाखापर्यंत कन्सल्टन्सी आम्ही चार्ज घेतो. जर काही टेक्निकल प्रॉब्लेम असला तर तो सॉल्व्ह करून देतो. चार पाच लाख रुपयाचा कन्सल्टन्सी चार्ज बिग इंडस्ट्री जर असेल तर. नेक्स्ट, आणि नवीन दोन हजार तेवीस पासून आम्ही हा शेतकऱ्यासाठी खूप चांगला प्रोग्राम सुरू केला एसेन्शियल ऑइलचा.
याच्यात आम्ही सगळ्यात पहिले लिम ऑरेंज पील जे आहे, म्हणजे आमच्याकडचा संत्र्याचा भाग जो आहे, तिच्यात जवळपास तीस टक्के ऑरेंजेस हे वाया जातात आणि फेकून देतात लोक. तर त्याचं पील काढून त्याचं एसेन्शियल ऑइल काढलं तर तो जवळपास बाराशे ते पंधराशे रुपये किलोनं तो ऑइल विकला जातो लेमन पीलचा आणि खूप उपयोगी आहे. आणि डिमांडिंग एवढा आहे की त्याचा सी जी पी आर जो आहे हा सिक्स पॉईंट सिक्स सेवन आहे. म्हणजे रेट तुम्हाला आता मागच्या वर्षी रेट त्याचा अकराशे रुपये होता, यावर्षी रेट त्याचा पंधराशे रुपये किलो झाला आणि हे कंटिन्युअसली वाढणार आहे दोन हजार तीसपर्यंत, कारण की त्याचा सी जी पी आर जो आहे सिक्स पॉईंट सिक्स सेवन आहे. नंतर तिच्यात आम्ही टर्मरिक लीव्जमधून जे लोक शेतकरी टर्मरिक घेतात आणि ते पानं फेकून देतात, जाळून टाकतात, त्या पानातून खूप छान पद्धतीचं म्हणजे खूप चांगलं उपयोगी ऑइल निघते आणि त्याचे एवढे vast applications, cosmetics, medicines, skin care, antiseptic हे सगळे त्याचे आहेत आणि ओरिजिनल ऑइल निघते, त्याच्यामुळे डिमांड एकदम भरपूर आहे. आणि एका एकराच्या पानातून जवळपास अठरा ते वीस हजार रुपयाचा प्रॉफिट तुम्हाला होतो. एक एकराचे पानं जे फेकून देता तुम्ही हळद काढल्यानंतर, त्याच्यातून अठरा ते वीस हजार रुपयाचं तुम्ही ऑइल विकू शकता, नुसतं प्रॉफिट अठरा ते वीस हजार, खर्च वजा जाता. नेक्स्ट आहे आम्ही लेमन ग्रास सिट्रोनेला, तुम्हाला कदाचित माहिती असेल, बऱ्याच दहा बारा वर्ष आधी हे स्कीम आली होती, ग्रासेस लावा आणि मग ते काढा, पण तिच्यात तेव्हा ते गव्हर्नमेंट सक्सेसफुली करू शकलं नाही, बऱ्याच लोकांना मार्केट भेटलं नाही. आता तुम्ही स्वतः दहा बारा शेतकरी एकत्र येऊन पन्नास एक एकराची लागवड करून ह्या उद्योगात एकरी तुम्ही एक लाख रुपये उत्पन्नापर्यंत जाऊ शकता. तुम्ही सोयाबीन घेण्याच्या ऐवजी किंवा पराठी जे तुम्हाला वर्षाला पन्नास हजार रुपये उत्पन्न देते एका एकरातून, ते तुम्ही एक लाख रुपयापर्यंत नेऊ शकता. जर तुम्ही पाच सहा शेतकरी एकत्र आले आणि तीस चाळीस एकराचं लागवड केली आहे गवताची, एक स्वतःचा वैयक्तिक प्लांट टाकला तर ते ऑइल आणि ऑइलला मार्केट खूप अवेलेबल आहे आणि तिच्यात आम्ही हेल्प करून देतो तुम्हाला. याची ट्रेनिंग आम्ही ठेवलेली आहे, दोन दिवसाचं ट्रेनिंग आम्ही देतो. पहिले लॅब लेवलवर आमच्याकडे इक्विपमेंट आहे, कसं काढायचं, काय करायचं, प्रॉफिटेबिलिटी किती येईल, कसं पिकवायचं, कश काय प्रॉब्लेम येतात, हे सगळं ट्रेनिंगमध्ये आम्ही तुम्हाला सांगतो. एक आत्ताच तुमचं याच्या येण्यापूर्वी एक ट्रेनिंग तुमच्या पैठणवाल्यांचं झालं आमच्या इथं, तिथले ते मोसंबीचा प्रॉब्लेम घेऊन आले सगळे. मोसंबीची गळती तुमची जवळपास पन्नास पर्सेंट आहे, चाळीस ते पन्नास पर्सेंट, म्हणजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. तर ते गळलेली मोसंबीला प्रोसेस करता येईल का? तर पूर्णपणे नव्वद टक्के तुमचे मोसंबीचं प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्शन करता येईल. म्हणजे एक टन जर तुमचा मोसंबीचा माल असेल तर नऊशे किलोचे प्रॉडक्ट तुमचे बनू शकतात. आणि या ह्याच पद्धतीने आम्ही संत्र्याला गडकरी साहेबांच्या इकडे आम्ही दिलेलं आहे. तिच्यात आम्ही त्यांना जो बेसिक इन्फॉर्मेशन लागते आणि बेसिक प्रॅक्टिकल लागतं ते दिलं आहे आणि त्यांचं मोठं दोन हजार टनाची प्रो ह्या पाच सहा महिन्यात सुरू होऊन जाईल नागपूरला. तर हे पामारोजा सेम पद्धतीनं याचं मी पूर्ण एस्टिमेट आहे, पण वेळेच्या अभावी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. नेक्स्ट, हा, हे नागरमोथा, नागरमोथा माहिती असेल तुम्हाला कदाचित. नागरमोथा हा पाण्यात आपण याला लवाळी म्हणतो. याचं ऑइलचं रेट मार्केटमध्ये जवळपास पंचवीस हजार रुपये किलोप्रमाणे आहे. जो आपण वीडमधून तण म्हणून बाहेर फेकतो शेतातून, तो मर्सीलँडमध्ये म्हणजे जिथं पाणी साचलेलं आहे तिथं हा उगवतो. त्याचे रूट काढून तुम्ही ऑइल जर काढलं तर तो जवळपास पंचवीस हजार रुपये किलोनं त्याचं ऑइल विकल्या जाते. तर एक टनातून जवळपास तुम्हाला सात ते आठ किलो ऑइल मिळते वाळलेल्या नागरमोथ्यातून. आणि प्रोसेसिंग खर्च पन्नास हजार जरी पकडला तुम्ही तर एक टन प्रोसेस करत असाल तुम्ही एका महिन्यात तर सव्वा लाख रुपये तुम्हाला महिना पडू शकते जर तुम्ही या प्रोसेसिंगमध्ये गेले. तुम्हाला एक सर्च करावं लागेल कुठे कुठे नद्या आहेत, कुठे कुठे धरणं आहेत, त्याच्या काठ काठावर हे ग्रो होतात. आणि जर तुम्हाला तसं भेटलं तर त्याच्यातला अर्ध तुम्ही काढून थोडंसं कंद तिथं ठेवायचं जेणेकरून तो पुढे ग्रो होईल. हां, नेक्स्ट. हा प्लांट आम्ही इथं आर्णी यवतमाळला लेमन ग्रासचा प्लांट उभा केला. आमचा जो ट्रेनिंग ट्रेनिंग आहे तो. आणि प्ले होते का बघा. बरं, बायो डिव्हिजन, हर्बल डिव्हिजनचं भरपूर प्रॉडक्ट अवेलेबल आहे. याच्यात तुमचे आवळ्यापासूनचे प्रॉडक्ट, गोमूत्राचे, पंचगव्याचे प्रॉडक्ट, हे सगळे प्रॉडक्टचे ट्रेनिंग अवेलेबल आहे. दोन ते अडीच हजार रुपयाची ट्रेनिंग फी आहे. आणि तुम्ही एकदा हे सगळे जे बायो डिव्हिजन, हां दुसरी गोष्ट म्हणजे पंचगव्याची टेक्नॉलॉजी जी आहे हे पेटेंटेड टेक्नॉलॉजी एमगिरीने केलेली आहे. देवलापारचं जे पंचगव्याचं गोमूत्र अर्काचं जे इन्स्टिट्यूट आहे त्याच्यासोबत एम ओ यू झालेलं आहे. आणि पुऱ्या भारतभर जवळपास मला वाटतं पन्नास गोशाळा अशा आहेत ज्यांची गायीची संख्या आहे हजार ते पंधराशे, अशा गोशाळा कनेक्ट झालेल्या आहेत एमगिरीला. आणि ह्या गोशाळा आता गोशाळा नाही राहिल्या, इंडस्ट्री बनल्या, ज्या भारतात च्या ऐवजी हे एक्सपोर्ट करतात फॉरेन कंट्रीजमध्ये त्यांचे प्रॉडक्ट पंचगव्याचे. तर त्यांचं खूप मोठं योगदान ह्या एमगिरीच्या बायोडिव्हिजनचं आहे. त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आले नाही तिथं, तर त्यांच्या रूपाने मी इथं आज तुम्हाला प्रेझेंटेशन करत आहे याचं. तर तुम्ही एकदा या डिव्हिजनला पण व्हिजिट द्या, खूप सक्सेसफुल डिव्हिजन झालेलं आहे. धन्यवाद. वेळेच्या अभावी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, तरी पण माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही वेबसाईटला जा, ॲटलिस्ट तुम्हाला यायचं नसेल तर वर्ध्याला, आणि तिथं कुठले प्रॉडक्ट आहेत, डेट्स काय आहेत, त्याचा शेड्यूल असतो, सगळं गोष्टी अवेलेबल आहेत. धन्यवाद, thank you. Number लिहून घ्या, सत्याहत्तर एकवीस सत्त्याण्णव अडुसष्ट दहा. प्रशांत तायडे, डॉक्टर प्रशांत तायडे.
सत्याहत्तर एकवीस सत्त्याण्णव अडुसष्ट दहा, seven seven two one nine seven six eight one zero.
Doctor साहेब, खूप खूप धन्यवाद. खूप घाई गडबडीत आपलं सत्र होत आहे. याला दोन कारण आहेत. एकतर आपण आपला वेळ खूप संक्षिप्त आहे आणि डॉक्टरांच्या टीमला वर्ध्याकडे प्रयाण करायचं आहे. त्यांची विनंती होती की आपल्या लंचच्या आधी त्यांचं सत्र होणं अपेक्षित होतं. उद्बोधक आणि खूपच प्रेरणादायी असं सत्र आहे. याच्याबद्दलची माहिती आपण आपल्या पुढच्या याच्यात, त्यांनी काही ब्रोशर्स आपल्याकडे दिलेले आहेत, तर ते आपण नंतर वितरित करू, म्हणजे अधिक माहिती आपल्याला मिळेल. हो हो ब्रोशर्स आहेत आपल्याकडे. आपलं पुढचं सत्र हे आपण जे व्हर्टिकल्स म्हटले होते, तरुण युवा उद्योजक, यशस्वी उद्योजक, उद्योजिका, फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि लाकडी तेलघाण्याचे उद्योजक, असं आपल्या गटशः ह्या सत्र होतील. मी आपण एक एक सत्र त्या त्या ठिकाण सांगतोय, आपण तिकडे जाऊया. शेतकरी उत्पादक कंपनी, त्यांचे प्रतिनिधी, डायरेक्टर्स हात वर कराल इथं उपस्थित असलेले. आपलं सगळ्यांचं सत्र जिथे भोजन झालं त्या कक्षामध्ये आहे. आपण सगळ्यांनी त्या दिशेला जायचं. लगेच उभं राहून आपण तिकडे जाऊ. जे स्वयंसेवक आहेत ते या सगळ्यांना तिकडे नेण्याचा व्यवस्था करतील. हे सत्र भग डॉक्टर भग भगवानजी कापसे, किशोरांना निर्मळ आणि सुहासजी आसगावकर हे सत्र कंडक्ट करतील. स्वयंसेवकांनी त्यांच्यासोबत त्यांना अधिकाऱ्यांनाही घेऊन जावे. लाकडी तेलघाणा उद्योजक हात वर करावा. आपलं सगळ्यांचं सत्र बाजूने वरती गेलात, बाल्कनीच्या बाजूची जी वरची लॉबी आहे तिथे आपलं सत्र आहे. आपण ह्या पुढच्या गेटने बाजूने जावं, सगळ्यांनी तिकडं प्रयाण करावं. आपल्या सत्रा सत्रात डॉक्टर भगवान साखळे सर, नितीन पाटील आणि ॲडव्होकेट अजय तन्नार सर वरच्या सत्रात असतील.
बावीस लाखांचे
स्वयंसेवकांनी सगळ्यांना सोबत तिथे घेऊन जावे.
त्याच्यावर तारखा कुठं आहे? त्याच्यावर तारखा नाही ना?
आणि तरुण युवा उद्योजक आणि महिला उद्योजिका यांचं सत्र इथेच होईल. किशोरजी शितोळे, कानडे सर आणि शशिकांतजी गव्हाणे हे सत्र घेतील. अन्य प्रांत कार्यकर्ते, कृषकोन्नती फेडरेशनचे डायरेक्टर्स, इर्जिकचे डायरेक्टर्स, अधिकारी वर्ग हे सगळे.